नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक बाजारभाव आहे पिंपळगावपासून 2500 रुपये, तसेच कळवण 2400 रुपये. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल यांना सरासरी 1000 ते 2200 2500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर आहे 2300 2400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसापासून अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण नाफेड आणि NCCFने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करण्याचे जाहीर केले आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतंय सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. कांदा बाजारभाव हा सर्व शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं होतं, परंतु आता शेतकऱ्यांना एक आशा लागली आहे की कांदा 3000 3500 सुद्धा होऊ शकतो, कारण का झपाट्याने कांदा आता वाढत आहे. सरासरी बाजारभाव 20, 22, 25 रुपयापर्यंत सर्वीकडे होण्यास सुरुवात झाली आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा कांदा बाजारभाव बघायचा आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट 20,000 क्विंटल अवकाळले 500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो तो आहे 2300 2400 रुपये. कळवण 13,500 क्विंटल अवकाळले 700 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये. सरासरी दर 22, 23, 24 रुपयापर्यंत कळवणमध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट 6000 क्विंटल अवकाळले 700 ते 2130 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 19, 20, 21 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये 11,765 क्विंटल अवकाळले 700 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूरमध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये 21-22 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे 7,754, 1000 ते 2140 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर 21 रुपये पुण्यामध्ये आपल्याला बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाचा अपडेट आपण आज जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर 2100, अकोला 2000, छत्रपती संभाजीनगर 1400, मुंबई 2000, सातारा 2000, जुन्नर 2000, सोलापूर 2200, धुळे 1000, धाराशिव 1800, हिंगणा 2000 रुपये, सांगली 2150, तसेच पुणे 2000, पुणे मोशी 1600, मंगळवेढा 1150, मंगळवेढानंतर येवला 1726, येवला आंध्रसून 1450, लासलगाव निफाड 1850 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे लोणंद 1700 रुपये, सटाणा 1700 रुपये, पिंपळगाव बसवंत 2500 रुपये, साक्री 1805 रुपये, रामटेक 1500 रुपये, नामपूर 1780 रुपये, नामपूर करंजाड 1850 रुपये, कोपरगाव 1605 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचा कांदा बाजारभाव. याविषयी आपल्याला मत काय वाटतं सविस्तर कमेंट करून सांगा. आपल्या परिसरातील कांदा बाजारभाव बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.